तर आज आलेले आहे मी बाजाराला, तर रिसोडले बाजाराला आलेले आहे. तर इथं आमच्या ताईला मिरच्या काढायचं होतं. इथं बघा हळदीचं किती गर्दी चालू आहे, हळद काढणं चालू आहे तिथं आणि मिरच्या सुद्धा काढून देतात तिथं मसाला वगैरे.
याची गाडी लावली असती का?
आणि जास्त काही व्हिडिओ काढलं नाही बाजारात, कारण की लोक बघतात मोबाईल जर असं हातात घेऊन हातात घेतलं तर, असं व्हिडिओ काढायला घेतलं तर. तर बघा काल बाजारात आणलं होतं मी आंबे लोणचंचं. तर काल आल्या आल्याच धुवून आम्ही ना वाळू घातले होते पंख्याखाली. कसं मग जास्त वेळ ते ग गरमीनं खराब होत असतात, म्हणून जास्त वेळ त्याला ठेवायचंच नसतं पिशवीमध्ये. पहिले आलं तेच काम केलं. आणि मग मी जे मोहरी आणली होती त्याच्यात पण मला माती दिसलं, मग ती पण मी धुवून ना वाळू घातले पंखाच्या खाली. तर रात्रभर बघा दोन्ही चांगले सुकून गेलेत आणि आंबेसुद्धा आणि कोळी वगैरे सगळं काढून वाळू घातलेलं. तर आता या दुसऱ्या दिवशीचा आहे व्हिडिओ. तर मी आज बनवणार आहे लोणचं. तर म्हटलं ह्या टायमाला मी स्वतःच घालते म्हटलं, कारण की मला मी कधी घातलंच नाही लोणचं, मला येत पण नाही. तर आमची सासूच टाकत असते, तर तेच नेत असतो आम्ही. तर ह्या टायमाला म्हटलं मी आहे वेळेवर, कारण की मी ह्याच टायमाला आलेले आहे जे लोक लोणचं घालत असतात त्या टायमाला. तर त्याच टायमाला आले तर मी म्हटलं चला आता मीच माझ्या हाताने मी म्हटलं ह्या वर्षी लोणचं बनवून नेते. तर चला म्हटलं आता हे बघा मोहरी घेतलेलं आहे वाळलेलं, ते थोडंसं भाजून घेणार आहे. मी ना सगळं सामान म्हटलं अलग अलगच भाजून घेते, जे काही आपल्या आचारला लोणच्याला लागणार आहे ते सगळं साहि साहित्य. तर मी आता अलगच ही मोहरी भाजून घेणार आहे. असं मतलब कढाई गरम झालेला आहे, आता टाकलेला आहे. थोडंसं गवळा गवळा म्हणजे जास्त काळपट नाही करायचं आहे, थोडंसं चडचड झालं की मग ते काढून घ्यायचं आहे. गरम तेवढं करायचं आहे, म्हणजे गरम पण नाही, थोडं भाजू द्यायचं. भाजल्यानंतर मग ते काढून घेणार आहे आणि बाकी सगळं असंच थोडं थोडं भाजून घेणार आहे. आणि एक आनंदाची गोष्टी आहे ते तुम्हाला मी सांगते. आणि हा व्हिडिओ तर गावाकडचा आहे, खूप दिवसानंतर येते, कारण की गावाकडनं अजिबात फोन चालत नाही तिकडं, रेंजच नसते आणि लाईट पण नसते. तर मी तिथं एकसुद्धा व्हिडिओ टाकलेला नाही आहे. सगळं मी आता मुंबईला आल्यानंतर एक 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 व्हिडिओ टाकणार आहे. तर बघायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. आणि चला आनंद आनंदाची जी गोष्टी आहे ते सांगणार आहे तुम्हाला. तर माझी जी मुलगी आहे ती टीचर झालेली आहे आणि ती कुठं झालेली आहे तर जी तिथं सा शाळेत जात होती शिकायला तिथेच झालेली आहे. तिकडं तिला तिकडेच बोलवलेलं आहे. तर किती आनंदाची गोष्टी आहे, किती भारी आहे वाटतं ना की मी जिथे शिक जिथे शिकली तिथंच ती टीचर म्हणून जायला लागली. तर सगळ्यांना पण भारी वाटलं. ती जी टीचर आहे ती दहावीची टीचर, तीच तिला बुके देते. इथे मी फोटो लावणार आहे स्क्रीनवर, कारण की ती व्हिडिओमध्ये आली नाही आहे म्हणून मी तिला घेतले नाही व्हिडिओमध्ये. तर असंच मी तुम्हाला सांगत आहे.
आणि सगळ्यांना तिथंसुद्धा ते तिला एवढं चांगलं बोलले आणि खूप चांगलं त्यांना पण वाटलं, तिच्या टीचर्स जेवढे पण होते ते आणि बाकी पण सगळे शाळेतले आणि आम्हाला सुद्धा खूप चांगलं वाटलं. तर चला म्हणलं ही किती आनंदाची गोष्ट आहे ती तुम्हाला सांगू. आम्हाला घरच्यांना पण खूप भारी वाटलं. लेकरं काही करतात ना ते आपल्याला खूप खुशीचंच गोष्ट असते आणि चांगलंच वाटतं की लेकरं काही करून दाखव म्हणून असं वाटते पण आपल्याला. तर आता हिचं तर झालं, पोरींचं चांगलं आपलं केलेलं आहे. तिनं टीचरचा कोर्स केली आणि आता ते रिज तिला सर्टिफिकेट भेटलं नाही, आता भेटेलच एक आठ दिवस आठ दिवसात जाईलच ती आणायला. तर ते आल्यानंतर मग ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार तिचं सर्टिफिकेट. आणि तर आता हे भाजून घेतलेलं आहे मी मेथी, मेथीसुद्धा भाजल्यानंतर काढून घेतलेलं आहे. आम्ही सगळे अलग अलग भाजायला लागले. आणि हे जे आहेत ना हे मोहरीची डाळ आहेत, ते सुद्धा मी थोडंसं भाजून घेतणार आहे. सगळे भाजून घेतलेलं आहे. आता मी म्हटलं हे अगोदर धुते भरणी आणलेलं आहे लोणचं टाकायला, तर ते भरणी धुवून ना पुसून म्हटलं पंख्याच्या खाली ठेवते सुकायला. आणि जोपर्यंत मी ते लोणचं सगळं मिक्स करेल ना तोपर्यंत म्हटलं चांगलं ते सुकून निघेल, कारण की ते सुक्कं पाहिजे, एकदम कोरडी पाहिजे. काल मला धुयाचंच ध्यानात नाही राहिली. मी आल्या आल्या जर काल आणलं तेव्हाच धुवून ठेवले असतं तर रात्रभर चांगलं सुकली असती. पण मी चांगलं पुसून घेणार आणि ठेवणार पंख्याखाली. पंखा एवढे दोन दोन पंख्यातना फास्ट आहेत तर चांगलं सुकलच ते. आणि हे असं मी पहिले एक आणलेलं आहे बरणी, ते मुंबईलाच राहिलं, पण मी दुसरं घेतलेलं आहे. म्हणलं इकडनं आता एवढं लोणचं कशात नेवावं ना, म्हणून मी हे पण घेतलं. आणि मला असं भरण्या बिरण्या सगळे लय आवडतात. किती जरी असं दिसले की मला अजून वाटतात की जास्त घ्यावं घ्यावं. तर मी घेतलेलं आहे. म्हटलं शिल्लक राहिलेलं बरंच, पुढं जाऊन अजून महाग होतच राहतात कुठली पण गोष्टी, तर आताच घेतलेलं बरं. तर मी जास्त करून ना कुठली नवीन वस्तू असले की आणि जे आपल्याला जुने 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 वस्तू असतात जे आवडतात ते मी घेऊन ठेवत असते. तर हे मला भांड्यामध्ये जरा जास्त आवड आहे, नवीन नवीन भांडे घेतच राहते आणि मला जास्त आवड आहे त्याच्यामध्ये काही नवीन दिसले वस्तू की मी घेत असते. तर हे आता धुवून ठेवणार आहे. आणि लोणचं की खार खार असे काहीतरी म्हणतात गावाकडं, ते मला येत नाही बोलायला. तर इकडं मुंबईला लोणचं म्हणतात म्हणून मी लोणचंच म्हणत असते. तर आता मी ते धुवून ना पुसून ठेवणार आहे आणि मग बाकी म्हटलं ते सुरुवात करणार आहे सगळं मिक्स करायला. आणि हे पहिल्यांदाच माझं असं लोणचं टाकायचं आहे बरं का, म्हणजे कधी मी बघितलं पण नाहीये कोणाचं मिक्स असं म्हणजे लोणचं बनवताना. हे माझं पहिलंच आहे की मी स्वतःहून करायला लागले. मी विचारून घेतलं त्यांना काय काय टाकायचं, कसं कसं टाकायचं.
तर मला जसं बोललेत मी तसं तसं घेऊन सगळं मी एकटी घरात बनवते. कोणाला बोलवलं पण नाही, कारण मला व्हिडिओ शूट करायचं होतं म्हणून ते कोणी असले. आणि हे बघा माझा हात सुजून गेलेला आहे. काल तर खूप टंब सुजलेलं, आता जरा कमी झालेला आहे, उतरलेला आहे. माहीत नाही, इकडं जर गावाकडे आल्यानंतर थोडंसं ॲलर्जीच आहे, इन्फेक्शनच आहे कशाचं. मला बोरचं सुद्धा पाणी जमत नाही, आवाज पूर्ण बसतं. आम्ही बोरचं पण पाणी पित नाही. आम्ही घरातले कोणी पण पित नाही जर मुंबईहून आलं तर, कारण की आम्हाला सूटच होत नाही. घसा वगैरे धरते, ताप वगैरे येते, सर्दी हे सगळं होत असते. त्यामुळे आम्ही फिल्टरचंच पाणी आणून पित असतो. नसलं की बिसलेरी आणून घेत असतो. पण ते आणि मी हे बोरचं पाणी फक्त मी स्वयंपाकाला वापरतं. आणि असं मग आमच्या बोराचं पाणी खूप चांगलं आहे. सगळे म्हणतात की खूप चांगलं आहे, त्यांना चांगलं लागतं म्हणजे आमच्या बोरचं पाणी. पण आम्ही पित नाही, कारण का आम्हाला सहन होत नाही ते. आणि मुंबईत राहू राहून ना की इकडचं पाणी सहन होत नाही. बाकी सगळं ठीक आहे, आपल्या गावाकडचं खूप चांगलं असते सगळं खाणं पिणं, भाज्या वगैरे. तर हे बघा मी असं वाटलेलं आहे दरदरा म्हणजे थोडंसं. आणि हे बघा पूर्ण मिक्स केलेलं आहे. थोडं जिरं, मोहरी आणि मेथ्या हे तिन्ही मिक्स करून ना हे वाटून घेतलेलं आहे आणि हे असं वाटलेलं आहे. तर एवढं आपल्याला मसाला लागणार आहे. आणि बाकी मी ते जे डाळे होते ते मी भाजून ना ठेवलेलं आहे, अलगच ते वरून टाकणार आहे. आता हे पुसून घेते आणि पुसून त्यानंतर मग मी ते सुकवायला ठेवते आणि बाकी मग ते सगळं मिक्स करायला घेते. आणि आता हे दुपारचं वेळ आहे, मी दुपारी करायला लागली. तीन वाजत असतील. तीन वाजल्यानंतर ना मी सुरुवात केलेलं आहे. तर चार किंवा पाच वाजेपर्यंत माझं सगळं हे कंप्लीट झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ खूप मोठा होतो, पण त्याला सगळं लहान लहान करता करता कट करता करता मी पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. क कमीत कम व्हिडिओ माझा एक दीड तासाचा झाला होता, कारण की खूप मोठी झालेली. तरी मी एवढं पंधरा मिनिटाचं केलेलं आहे कट करून. चला तर आता म्हणलं सगळं मिक्स करूया. आता आंबे सगळं काढून घेते, पंखा बंद करते, कारण की फुल पंखा चालू होतो त्या आंब्यासाठी. आणि हे कसं म्हणजे जा जेव्हाचं जेव्हा आणतो ना आपण धुवून लगेच जर वाळू घातले ना ते चांगले राहतात, नाहीतर ते पाणी सुटतं त्याच्यातनं आणि ते पिकल्यावाने होतं, मग ते पाणी पाणी होतं. तिथंच लगेच म्हणजे बऱ्याच बायकाचं मी तिथं आणल्या होत्या, ज्या पिशव्यामध्ये आणतात ना, जरा वेळ गेले की खराब होतात लगेच आंबे कापलेले. आणि ते माणसंसुद्धा म्हणतात जास्त वेळ थांबू नका, तर तुम्हाला म्हणजे आता तुम्ही आंबे घेतलेले आहेत तर लगेच तुम्ही घरी जावा, कारण की त्यांना त्याला वाळू घालायला लागते, जरा हवा द्यायला लागते, सुकवायला लागते. पिशवीत भरून नाही ठेवायचं असतं लय वेळ. आणि मधातच मी ही शेंगदाणे पण भाजून घ्यायला लागली तव्यावरती, आणि शेजारची काकू दिली त्या. आणि बघा हे आता मी सगळं मिक्स करायला लागले.
आणि आपलं जे मिठाचं प्रमाण आहे तर मी तर आता डब्यामध्ये म्हणजे बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे. असं ते आपलं जे विकत आणतो ना थैली आपण पॅकेट मिठाचं, तर त्या एका पॅकेटमधलं मी पूर्ण टाकलेलं आहे. थोडंसं म्हणजे एक फुल पॅकेटमधलं पावणा पॅकेट मी टाकलेलं आहे आणि थोडं त्याच्यातलं काढून ठेवलेलं आहे. तुम्ही समजून घ्या की एका पॅकेटमधलं पावणा पॅकेट मी मीठ एवढं आंब्याला वापरलेलं आहे. आणि आता लोणचं खाया पण लागलेत, खूप चांगलं झालेलं आहे, परफेक्ट मीठ झालेलं आहे. सगळं मसाला, मीठ किंवा हळद सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर मी तेवढं प्रमाण घेतलेलं आहे. मला तर वाटत होतं की एवढं मीठ लागते, एवढं टाकत असतात, पण नाही, तेवढं लागतेच. कारण तेवढं टाकल्यानंच ते आपलं लोणचं राहते, नाहीतर मग ते लवकर खराब होऊन जातं. आणि हळद पण मी आपल्या अंदाजानंच टाकायला लागली, कारण माप माझ्याजवळ काहीच नव्हतं. मी जे होतं ते बॉटलमध्ये भरून ठेवलेले तेच वापरायला लागले. असं डायरेक्ट डायरेक्ट विकत आणलं नाही. विकत जर आणलं असतं तर तरी आपल्याला मापानं घेत असते, घेता येत असते. तर मी मीठसुद्धा पहिलेच आणून भरून ठेवलेलं, म्हणून ते मी अंदाजातच घेतलेलं. आणि हळद पण ते गेल्या वर्षीपासून आहे, ते हळद वाटून म्हणजे मशीनमधनं काढून आणलं होतं, तर ते गेल्या वर्षीपासून वापरायला लागलं. कारण आमच्या शेजारचे आम्हाला हळद हळकून दिलेले, तर आम्ही त्याची हळद करून ठेवलेलं आहोत, तर तेच वापरलेलं आहे. यावर्षी तर घेतलं पण नाही ग, लागणार पण नाही, एवढा वर्ष तर येणारच आहे, पुढच्या वर्षी लागेल. आता पुढच्या वर्षी घेऊन करून आणता येते हळद. आणि ते राहिलेलं ते जे मसाला होतं ते सगळं मसाला मी आता टाकून घेतलेला आहे. अगोदर हळद मीठ टाकून पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर परत मसाला टाकून ते सुद्धा मिक्स करून घ्यायला लागली. तर असं मी हातानंच मिक्स करायला लागली नाही, मी चमच्यानं मिक्स करायला लागली. असं हातानं सुद्धा करू शकतात, पण मी चमच्यानं कसं काय मिक्स करते, म्हणजे हाताला काल बांगडी लागलं, त्या लग्नाला जाताना मी जर बांगडी घालत होती ना, ते फुटून जरा हात माझं कापल्या गेलं, तर मग जळल मिठानं, म्हणून मी हा हातानं नाही मिक्स करत आहे, चमच्यानं मिक्स करायला लागले. आणि ते जे मोहरीचे डाळ होते म्हणजे साल काढलेले, ते सुद्धा मी पूर्ण टाकून घेतलेलं आहे. आणि मला वाटलं की अजून थोडंसं मी मेथीचे पावडर आम्ही अलग करून ठेवलेलं, थोडं काढून ठेवलेलं अलगच, आणि जास्त होते म्हणून ते पण मी थोडंसं परत टाकलेलं आहे. आणि परत थोडंसं मी हळद टाकत आहे, किंवा असं वाटलं की थोडं कमी झालं काय, तर मी परत थोडंसं हळद टाकलेलं आहे. ते सगळं आता मिक्स चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या आंब्याला लागायला पाहिजे मसाला, तर चांगलं मिक्स करून घ्यायला लागले असं.
आणि हे सगळं वस्तू ना कोणती पण नवीन वस्तू असली की आपल्याला म्हणजे शिकायच लागते. आपण दुसऱ्यांच्या हातानं किती दिवस करून नेणार आणि दुसऱ्यांचं वाट किती दिवस बघ. एक दोन वेळा माझा नवरा ना दुसऱ्यांच्या हातानं पण हे टाकून आणलेलं मी लोणचं. दुसऱ्यांच्या हाती म्हणजे पैसे देऊन त्यांना सांगितलेले की तुम्ही हे करा म्हणून लोणचं टाकून ठेवा आमच्या हिस्साचा. मग असं आणलं. मी म्हटलं चला मी ह्या टायमाला आहे ना, तर मग म्हटलं करतेच म्हणलं आता. ते कसं होते, खराब झालं तर झालं. एकदा म्हणजे आपल्याला करायचं हे तरी येते ना, माहिती तरी पडते की कसं करत असतात. पण खराब झालं नाही, चांगलं झालं. माझी मेहनत जी आहे ती रंगलाई असं म्हणतात ना, ते झालेलं आहे. माझी मेहनत वाया नाही गेली. जे पण मी मसाला टाकलं, जसं टाक बनवलेलं आहे ते चांगलंच झालं. आणि जसं पाहिजे असतं आम्हाला, म्हणजे आमच्या गावाकडं असंच टाकत असतात. बाकी काही मिरची पावडर वगैरे काही टाकत नसतात. आमचे गावाकडे बरेच लोक अलग अलग टाकतात, पण आमच्या भाषेत जे टाकत असतात ना असंच टाकत असतात. आमच्या भाषेत ना म्हणजे असंच लोणचं खात असतात, म्हणून आम्ही असंच टाकत असतो आणि सगळ्यांना असंच आवडतं. बाकी सगळं मसाला टाकलेला आवडत नाही. म्हणजे भरपूर काही मसाला टाकत असतात लोणचंमध्ये, असं मी बघते. इकत पण आणलेलं आपल्याला, आपण जे इकत आणतो ते सुद्धा लाल लाल असते सगळं मिरची पावडर टाकलेलं. आणि मी यूट्यूबवर बघ यूट्यूबवर पण बघितलेलं तर भरपूर काही मसाला घेत असतात, बडीशोप वगैरे, काळी मिरी, धने सगळे घेत असतात. पण आम्ही ते सगळं घा खात नाही. जसं की आपण भाजीला टाकतो गरम मसाला, तसं होत असते ते. पण हे जे हळद, मीठ आणि हे जे मोहरी वगैरे टाकलेलं असतं तेवढंच ह्याचं एवढं चांगलं लागते ना. हे बघा आता सुक्कं वाटते, पण ते मुरलं चार पाच दिवसांना ते पाणी सुटतं आणि मग ते अजून खाली जातं. म्हणजे ते मुरून मुरून ना कमी होत असते. आता मी दाबू दाबून भरलेलं आहे, कारण की ते छोटं पडलं मला भरणी. ते म्हणले जे दुकानदार आहे ते म्हणले सहा किलो बसेल म्हणले याच्यात, आणि बसलं पण आहे, असं नाही की नाही. पण हे बघा पाच सहा दिवसानंतर, आठ दिवसाचं आहे हे, मुरलंय किती चांगलं. आता मी ते कड्डीचं तेल आहे ते आणलेलं, ते गरम केलं. थंड झाल्यानंतर गरम तेलामध्ये लसूण आणि थोडंसं मेथी टाकलं. थंड झाल्यानंतर मी ते तेल वतून आता मिक्स करायला लागले. तरी आता मिक्स करून भरणीमध्ये परत भरून ठेवायचं. वर्षभर पायाचं काम नाही, वर्षभर चांगलं तुम्ही लोणचंचा आनंद घ्या. चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. कसं वाटलं तुम्हाला? जर चांगलं वाटलं तर कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, परत सांगते सबस्क्राईब करा. तर काय असेल तुमचं म्हणजे ह्याच्याबद्दल सांगण्यात ते सुद्धा सांगायला सांगू शकता कमेंटमध्ये. दुसरा व्हिडिओ काय बनवायचा असेल तर ते सुद्धा सांगू शकता. तर तसंच मी व्हिडिओ बनवेन. तर चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.